नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहे की केळीचा रिंग डोस कशा पद्धतीने राहतो आणि बांधणीच्या वेळेस बांधणीचा डोस कशा पद्धतीने राहतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सांगतोय. आणि ज्या दिवशी आपण रोपं लावली त्या दिवसपासून जर तीस ते पस्तीस दिवसात आपल्याला रिंग डोस घ्यायचा राहतो आणि तोपर्यंत आपल्या झाडाची ग्रोथ व्यवस्थितपणे झालेली राहते आणि त्यानंतरच आपल्याला डोस घ्यायचा राहतो. आणि आपल्या जमिनीमध्ये जर पाण्याचा निचरा वगैरे चांगला होत असला तर आपण रिंग डोस जर न घेता जर आता ज्या पद्धतीने आपण खत टाकला त्या पद्धतीने टाकले तरी चालते. आणि मटेरियल टाकल्यानंतर त्यावर थोडी आपल्याला माती ओढून घ्यावं लागेल आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलाच आहे आपण डेमो की कशा पद्धतीने आपल्याला ते पूर्ण करायचं आहे आणि कशा प्रकारे आपण रिंग डोस दिला हे तुम्ही बघितलं जाता, पूर्ण तुम्हाला डेमो दाखवलेला आहे या ठिकाणी. आणि जेव्हा आपण बांधणी करतो, पक्की बांधणी ते तिसऱ्या महिन्यात घेतो, तो कशा प्रकारे घेतो तर हे पण तुम्हाला सांगतो. बांधणी करताना सर्वात प्रथम आपल्याला हे बघावं लागते की आपल्या ट्रॅक्टरने आपल्या केळीच्या मुळ्या तुटतात का, कारण की केळीच्या जर आपल्या मुळ्या तुटल्या तर आपल्याला पुढे चालून प्रॉब्लेम होऊ शकतो. त्या कारणामुळं आपल्याला हे काळजी सर्वात आधी घ्यावं लागते. आणि आपली खतं टाकायची पद्धत कशी राहील, तर खतं टाकायची पद्धत अशी राहील की आपले जे दोन रोपं आहेत, दोन रोपांच्या मधोमध जिथे आपलं ड्रीपचं पाणी व्यवस्थितपणे पडते तिथेच आपण पसरट आपलं मटेरियल टाकून आपली बांधणी करून घ्यावी आणि त्यावर ड्रीप टाकल्यानंतर बरोबर मधोमध पाणी पडल या हिशोबानं. नाही तर काय होते, केळीमध्ये प्रॉब्लेम शक्यतो कुठले येतात, जिथं ड्रीपचं पाणी पडत नाही तिथंच आपलं मटेरियल राहते, मग ड्रीपचं पाणी एकीकडे पडते तर तिथली झाडाची जे ग्रोथ आहे ते व्यवस्थित होऊ शकत नाही, कारण की त्याला मटेरियलच भेटलेलं राहत नाही. आणि व्हिडिओ आवडला असेल तर फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.